मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर एक टीका केली आहे. ते म्हणतात, आता नवीन खातं आलं पाहिजे, संपवा संपवी, आणि त्याची जबाबदारी फडणवीस यांच्याकडे द्यायला हवी.
काय मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण हा विषय सोडून बाकी सगळ्याच विषयावर ते लक्ष घाता घालायला लागलेले आहेत. अगर त्यांनी प्रामाणिक पद्धतीने आरक्षण आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये कोणी दिलं याचा अभ्यास केला असता तर Devendra Fadnavis साहेबांवर कधीच टीका केली नसती. म्हणून कधीतरी त्यांनी आरक्षण ह्या विषयाचा अभ्यास करावा आणि मग त्यांना कळेल की आरक्षण पुढे द्याय, मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल, मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर तो एकमेव माणूस देऊ शकतो, त्याचं नाव आहे आदरणीय Devendra Fadnavis साहेब. म्हणून मराठ्यांना अगर मराठ्यांचा फायदा त्यांना करून घ्यायचा असेल तर देवेंद्रजींच्या गुडबुक्समध्ये त्यांनी जावं, देवेंद्रजींच्या संपर्कात यावं, मग त्यांना कुठल्याही पद्धतीचं आंदोलन न करता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण ते देऊ शकतील.